राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण पहा एक व्हिडिओ बनवला होता का आमच्या नवीन चॅनलचा नाव काय आहे आणि त्याची लिंक त्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली होती आपण. पण मग तो व्हिडिओ आहे ना बऱ्याच आमच्या काही मित्रांजवळ पोहोचच नाही झाला. मग त्याच्यामुळं बऱ्याच मित्रांनी आमच्या त्या चॅनलचं नावच कळाला नाही आणि काही मित्र गेले ज्यांनी आपला तो व्हिडिओ पाहिला त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मग त्या चॅनलला भेट दिली, त्यांनी सपोर्ट केला त्या चॅनलला पण. पण वास्तविकता म्हणजे बऱ्याच मित्रांनी फोन केला लाईव्हमध्ये म्हणले म्हणले होते कमेंटमध्ये का मग त्या चॅनलचं नाव आम्हाला लिंक पाठवा. तर मग बऱ्याचशा आमच्या मित्रांचा काही माझ्याकडे म्हणजे असा व्हॉट्सअप नंबर नसल्यामुळे मग मी लिंक नाही पाठवू शकलो. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या अनेक मित्रांजवळ ते व्हिडिओ जाईल. आमच्या त्या नवीन चॅनलचं नाव आहे एम जे भक्ती सॉंग म्हणून आहे, म्हणजे त्याच्यावर आपल्या मराठी गवळणी अभंग राहतात माझ्या आवाजात. आता तो चॅनल का मी चालू केला ह्या पण आपले त्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होता. पण तरी ज्या मित्रांनी बुवा मित्रांपर्यंत पोहोचला नाही तो व्हिडिओ, तर आजचा व्हिडिओ त्या मित्रांजवळ जाईल. तर बरेच ब्लॉगच्या चॅनलमध्ये म्हणायचे बुवा आमचे मित्र का तुम्ही एखादा अभंग म्हणा गवळण म्हणा आम्हाला तुमचा आवाज आवडतोय. मग आपल्या मित्रांच्या कमेंटचा सगळ्यांचा विचार करून मग मी तो चॅनल ओपन केला आहे. आणि मग त्याच्यावर काय मी म्हणजे प्रत्यक्ष दिसत नाही, फक्त आपला आवाज आहे त्या चॅनलवर. तर मित्रांनो तो चॅनल कोणतं आहे मी आजही आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. तर नक्कीच आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ती लिंकवर टच करून ते पण चॅनलला भेट द्या मित्रांनो. आणि जसा ह्या चॅनलला आपण आतापर्यंत प्रतिसाद दिला आहे ना, एवढं आपलं सव्वीस हजार सबस्क्रायबर, सव्वीस हजारांचा कुटुंब आपला तयार जो झाला आहे ना मित्रांनो, तसाच त्याच्यावरसुद्धा भरभरून असा प्रतिसाद द्या. आणि त्या ही डिस्क्रिप्शनमध्ये आजच्या व्हिडिओची आपण जो लिंक देतोय ना, तर नक्कीच ते लिंक टच करून त्या चॅनलला भेट द्या आणि आपलं मस्तपैकी सुंदरपैकी गवळणी अभंग ऐका तिथं पण. आणि कसं आहे मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय आम्ही म्हणजे आमची ताकद ही आपल्या सहकार्यातूनच आहे सगळ्यांच्या. तुम्ही जेवढा सहकार्य कराल, तुम्ही जेवढा प्रतिसाद द्याल ना, तेवढी आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायची ऊर्जा भेटते, ताकद भेटते. आणि मित्रांनो आता ह्या ब्लॉगच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्याच मित्रांच्या जर व्हिडिओ टाकला तर किती प्रतिसाद राहतोय, पण तिथं म्हणा असा प्रतिसाद नाही आला तर मग तो व्हिडिओ आपल्या मित्रांजवळ पोहोच नाही झाला. सकाळची कंप्लीट सात वाजता आपण त्या चॅनलवर व्हिडिओ टाकतोय आपल्या गवळणी मराठी अभंग. आणि ह्या पुन्हा एकदा हा व्हिडिओ मी जे बनवतोय याचं कारण असं आहे मित्रांनो, बराच तो व्हिडिओ आमच्या बऱ्याच मित्रांजवळ पोहोच नाही झाला. कारण मला विश्वास आहे का आपल्या एक हजार लोकांजवळ जर तो व्हिडिओ गेला तर एक हजार सबस्क्रायबर पुरवायला मला त्या चॅनलला तुम्हाला सांगतो एक दिवससुद्धा नाही लागणार. कारण आपल्या सगळ्या जे मित्रच असेत का आपण फक्त त्या मित्राला विनंती करायची, ते मित्र आपल्याला सपोर्ट करायला कुठेही तयार आहेत ह्या आपल्याला माहीत आहे मित्रांनो. पूर्ण आपल्या मित्रांचा महेवरसुद्धा विश्वास आहे आणि महासुद्धा आपल्या सगळ्या मित्रांना विश्वास आहे. कारण मित्रांनो मला तरी खरा सुख जे वाटत आहे ना तो हे निसर्गाच्या सानिध्यात आणि आपल्या मित्रांच्या सानिध्यातच खरा आनंद आणि सुख जो आत्तापर्यंत भेटला आहे आणि वाटत आहे ना तर खरंच. आणि खरा सुखच येतं ते मित्रांनो. सुखाच्या शोधात बरीचशी माणसं इकडे तिकडे भरकटत राहतात अनेक वेगवेगळ्या, पण सुखासाठी फक्त आपली खरी माणसं, खरं मित्र आणि खरं निसर्गाचं सानिध्य याच्यात खरंच मित्रांनो सुख आहे. आणि काही केला, किती मोठा कलाकार असो, किती मोठा जरी नेता असो, पण पब्लिक पॉवर म्हणते त्याला. जर पब्लिकचा आशीर्वाद पाठीमागं नसला ना तर सरकारसुद्धा स्थापन होऊ शकत नाही मित्रांनो. हे तर आपल्याला माहिती आहे सगळ्या गोष्टीली, आणि एका हाताने टाळी वाजत नाही. तर मित्रांनो जर आपण आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचला आणि पोहोचला अशी मला अपेक्षा आहे, तर आपण त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आणि आमचा तो एम जे भक्ती सॉंग म्हणून या चॅनलवर भेट द्या आणि त्या पण चॅनलला भरभरून असा प्रतिसाद द्या. आणि बरेच मित्र म्हणतात आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुम्हाला कुठलाही सहकार्य लागलं तर सांगा. सहकार्य फक्त ह्याच गोष्टीचा का आपली एक लाईक आणि आपलं एक सबस्क्राईब हेच आमच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे मित्रांनो. आणि जेणेकरून त्या पण चॅनलला आम्हाला म्हणजे ह्या चॅनलला आम्हाला जसा ब्लॉगच्या चॅनलला जसा आम्ही नव्या ऊर्जेना अनेक चांगले चांगले व्हिडिओ आपला खिशातून पैसा कमी ना खर्च करून पण बाहेर व्हिडिओ बनवण्यासाठी जातोय, कारण आपल्या मित्राला काय आवडत आहे हे आमच्या लक्षात आहे मित्रांनो. पण काही मजबुरीमुळं नाही ते व्हिडिओ बनवू शकत, पण आणि पण मग इथं जसा प्रतिसाद आहे ना म्हणून आम्हाला सुद्धा नवीन ताकद भेटते. तर त्या चॅनलला जर आपण तसाच प्रतिसाद केला ना मित्रांनो तर आम्ही ते सुद्धा व्हिडिओ आणखीन चांगल्या चांगल्या पद्धतीनं बनवण्याचा प्रयत्न करू. तर आपला सगळ्यांचा हाच आशीर्वाद आमच्या पाठीमागं असावा. आणि बरेचसे मित्र म्हणतात खरंच तुम्ही मोठे व्हा, आम्हाला तुम्हाला मोठे झालेलं पाहिजे, तर असं आहे मित्रांनो. तर फक्त सहकार्य करा, मी आपल्याकडं कुठलाही काही मागत नाही, फक्त एक लाईक आणि एक सबस्क्रायबर. मित्रांनो चला आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ती लिंक देतोय, डिस्क्रिप्शनमध्ये जा. आपण सगळ्यांनी ते जरी आपल्या पाचशे मित्रांनी पाहिला तर पाचशे सबस्क्रायबर आजच पुरवतील, हजार जणांनी पाहिला तर हजार सबस्क्रायबर आजच पुरवतील, जितक्या जणांनी पाहिला तितकं सबस्क्रायबर आजच पूर्ण होतील मित्रांनो. अशी मला आपली सगळ्यांच्या आशा आणि सगळ्यांकडून विश्वास आहे मित्रांनो. चला तर आपल्या बऱ्याच मित्रांजवळ तो व्हिडिओ आपला पोहोचला नव्हता, म्हणून आजचा व्हिडिओ पुन्हा बनवण्याची इच्छा झाली आणि आपल्यापर्यंत तो चॅनलसुद्धा पोहोचावा. बऱ्याच मित्रांनी पोहोचला नाही, त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं की आम्हाला लिंक पाठवा, तर हीच लिंक आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो देतोय मित्रांनो. आणि पुन्हा आपल्या ब्लॉगच्या चॅनलवर काल व्हिडिओ नाही आला तर नक्कीच नवीन व्हिडिओ मी पुन्हा लगेच बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अ, मित्रांनो, अ, काही शेताच्या कामांमुळं काही अडचणी येतात, एक दिवस सुट्टी घेतली, पण आपल्या ह्या ब्लॉगच्या चॅनलला आपण आठशे ते साडेआठशे व्हिडिओ आहेत, नक्कीच ते व्हिडिओ पहा मित्रांनो. जोपर्यंत हे व्हिडिओ येत नाही तोपर्यंत आपल्या करमणुकीसाठी, आपल्या मनोरंजनासाठी या ब्लॉगच्या चॅनलवर आपलं भरपूर व्हिडिओ आहेत. चला मित्रांनो, अ, तर अ, तात्पर्य एवढाच होता. ते पण चॅनलला सबस्क्राईब करा, भेट द्या आणि तो पण चॅनल लवकरच या चॅनलसारखा अ, भरारी घेतली पाहिजे. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.